ShivSwarajya यात्रेमध्ये राशपचे कार्यकर्ते भिडले. दोन गटातील कार्यकर्त्यांमध्ये राडा झालाय. बीडमधील तेलगाव येथील ही घटना आहे. ShivSwarajya यात्रेमध्ये राशपचे कार्यकर्ते भिडले. दोन गटामधील कार्यकर्त्यांमध्ये राडा झाल्याचं पाहायला मिळालंय. बीडमधल्या तेलगाव मधील ही घटना आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी उद्धव मोरे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. उद्धव, ShivSwarajya यात्रेमध्ये राशपचे कार्यकर्ते भिडले असं समजतंय, नक्की काय झालंय?
नक्कीच, कारण की तेलगावमध्ये ही यात्रा आज राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून आयोजित करण्यात आली होती.
जी
मात्र बॅनरवर आपला संयोजक म्हणून फोटो नसल्यामुळे जे आहे ते राजपामधले दोन गट जे आहेत ते आमने सामने आले होते. काही काळ या सगळ्या परिस्थितीने तणाव देखील निर्माण झाला होता आणि यात्रेच्या सभेपूर्वीच अशा राड्यामुळं सभे ठिकाणी काही काळ गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती. कार्यकर्त्यांना समजत नव्हते की हे दोन गट नेमकं का भिडले. तर मात्र माध्यमांच्या प्रतिनिधींनी या सगळ्या संदर्भामध्ये गटातील लोकांना विचारलं तर मानपानाच्या या सगळ्या गोष्टीवरून हा जो राडा आहे तो झाल्याचं पाहायला मिळालं. मात्र काही काळानंतर ही परिस्थिती बदलली आणि पुन्हा एकदा सगळे कार्यकर्ते एकत्र येत आता कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे.
जी
या ठिकाणी अमोल कोल्हे सध्या व्यासपीठावर आहेत आणि नेते मंडळींचे भाषण सुरू आहे.
जी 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 धन्यवाद उद्धव, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.